हिंगोलीच्या जवळा बाजार नजीक असलेल्या असोला गावामध्ये गोळीबार झाल्याप्रकरणी त्या प्रकरणाला जातीय रंग देत असलेल्या राजकारण्यावर गुन्हा दाखल करण्याची मागणी शिंदे गटाचे राम कदम यांनी केली आहे. मागील चार दिवसापूर्वी जवळा बाजार येथूनच जवळ असलेल्या असोला गावामध्ये ओबीसी तरुणांनी मराठा तरुणावर गोळीबार केला होता. सदर प्रकरणामध्ये मराठा व ओबीसी असा संघर्ष तयार करून काहीजण राजकारण करत आहेत असा आरोप राम कदम यांनी केला. त्या गावामध्ये चौकशी केली असता दोघांमध्ये व्यक्तिगत वाद होता, राम कदमही बोलताना म्हणाले. त्यावरून आता शिवसेना शिंदे गटाचे राम कदम यांनी जातीय तेढ निर्माण करणाऱ्याविरुद्ध कारवाई करण्याची मागणी पोलीस अधीक्षक यांना निवेदनाद्वारे केली आहे. नेमकं काय म्हणाले राम कदम ते या व्हिडिओमध्ये पहा.
आम्ही आज ॲडिशनल मॅडमला सकल मराठा समाजाच्या वतीने निवेदन दिलेले आहे की काही समाजकंटक जे दोन समाजात भांडण लावायचे काम करत आहेत, उठले की सुटले याचं नाव घ्या त्याचं नाव घ्या, हे उबाठा गटाचे काही नेते जे स्वयंघोषित स्वतःला पत्रकार समजतात, नेते समजतात, ते उठले की सुटलं एस पी साहेबांना निवेदन दे, कलेक्टर साहेबांना निवेदन दे. जातीवादाची काल जी असोल्याची घटना घडली त्याच्यात काही संबंध नाही. त्या गावाल्यांनी सांगितलं की आमच्या वैयक्तिक भांडण आहे, आमच्या दोन्ही समाजात काही भांडण नाही, काही नाही. ते गाव झालं शांत, ते झालं आणि हे दुसरेच त्याचा पोटोंगा करायले, तर येणाऱ्या विधानसभेत त्याची पोळी भाजून घ्यायलेत. हालाकी याच्यात राजकारणाचा आणि त्या भांडणाचा काही संबंध नाही, ते वैयक्तिक भांडण आहे. त्याच्यासाठी आम्ही निवेदन द्यायला आलो साहेबाला की हे चार दोन जण सकल मराठा समाज नाही, आता हे जितके जण तुम्ही दिसायले ते सगळे मराठा समाजाचे नेते आहेत, सगळे मराठा समाजाचे ज्याच्या त्याच्या एरियातले चांगले प्रतिष्ठित नागरिक आहेत, उगा कुठं कुठले जाऊन मारलेले नाहीत. त्याच्या वतीने आम्ही समाजाच्या वतीने निवेदन द्यायला आलो की याचं त्याचं ऐकू नका, जे खरं आहे ते सांगा.
आणि सकल मराठाच्या वतीने निवेदन देण्यात आलेले आहे. काही मराठा समाजातील पुढारी जे की ओबीसी आणि मराठा समाज हे परंपरेनुसार पिढ्यान पिढ्या गावोगावामध्ये खेड्याखेड्यामध्ये जे एकोप्यानं या ठिकाणी राहते, परंतु येणाऱ्या विधानसभेच्या निवडणुका पाहून त्याला काहीतरी राजकीय रंग देऊन जे की आतापर्यंत निघाल्या मराठा मोर्चामध्ये कुठलाही त्याचा सहभाग नसताना आम्ही आज या ठिकाणी सर्व जे मराठा समाज या ठिकाणी जमा झालेला आहे, या सर्व संपूर्ण मोर्चा आंदोलनामध्ये ह्या सर्व समाजाने त्या ठिकाणी सहभाग घेऊन फार मोठ्या प्रमाणात त्या ठिकाणी मराठा समाजाच्या आंदोलनाला या ठिकाणी सहकार्य केलेलं आहे. परंतु येणाऱ्या विधानसभेच्या निवडणुका पाहून काहीतरी राजकीय रंग देऊन ओबीसी आणि मराठा समाजाला कसे भांडणं लावून आपली राजकीय पोळी कशी भा भाजून घ्यायची यामध्ये तंग हे लोक तंग आहेत की फक्त ओबीसी आणि मराठा समाजाचे भांडण लावून द्यायचे आणि आपण कुठल्या तरी समाजाचा त्या ठिकाणी पाठिंबा घेऊन आपली राजकीय पोळी भाजून घ्यायची, यामध्ये कुठलाही राजकीय त्या घटनेशी काही संबंध नाही. गावातील वैयक्तिक वादामुळे काही घटना आता घडतच राहतात प्रत्येक खेड्याखेड्यामध्ये. म्हणजे कुठेही घटना घडली म्हणजे त्याला राजकीय रंग द्यायचा, जातीवाद लावून जाती जातीमध्ये भांडणं लावून देणं हे चुकीचं आहे. म्हणून आम्ही आज एस ॲडिशनल एस पी साहेबांना या ठिकाणी निवेदन देऊन ह्या लोकांवर कडक कडक कारवाई, जे की समाजा समाज तेढ निर्माण करून जातीवाद निर्माण करीत आहेत, यांच्यावर गुन्हे दाखल झाले पाहिजेत, म्हणून आज या ठिकाणी आम्ही या ठिकाणी निवेदन दिलेलं आहे.